100 रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव 150 रुपये आहे. जर दलालीचा दर 2% असेल तर एका शेअरच्या दलालीची रक्कम काढा. एका शेअरच्या दलालीची रक्कम शोधायची आहे. दलालीचा दर आपल्याला दिलेला आहे 2%. मग दिलेली माहिती अगोदर लिहून घेऊया. तर इथे लिहायचं आहे दलालीचा दर बरोबर 2%. शेअरचा बाजारभाव आपल्याला 150 रुपये सांगितलेला आहे, मग ते देखील लिहायचं आहे. शेअरचा बाजारभाव बरोबर 150 रुपये. मग दलालीची रक्कम शोधूयात, म्हणून इथे लिहायचं दलालीची रक्कम बरोबर. दलालीची रक्कम ही नेहमी शेअरच्या बाजारभावावर अवलंबून असते, म्हणून शेअरचा बाजारभाव जो आहे 150 रुपये, त्याला दलालीच्या दराने गुणाकार करायचा. दलालीचा दर इथे 2% आहे, मग त्याचं रूपांतर आपण 2/100 मध्ये करूयात. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल तर 150 गुणिले 2/100 करावं लागेल. आता इथे आपण संक्षिप्त रूप देऊयात, तर काय होईल 50 दुने 100 आणि 50 त्रिक 150. त्यानंतर बे एके बे आणि बे एके बे, काय राहिला गुणाकार? गुणाकार राहिला 3 गुणिले 1. 3 गुणिले 1 उत्तर आलं 3 आणि एकक लिहायचं आहे रुपये. तर आपल्याला दलालीची रक्कम, एका शेअरच्या दलालीची रक्कम 3 रुपये मिळालेली आहे. जे उत्तर मिळालं त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. आपल्याला उत्तर तर मिळालेलं आहे, मात्र आपला जो प्रश्न आहे तो शाब्दिक प्रश्न आहे, त्यामुळे उत्तर देखील आपल्याला शब्दात लिहावं लागेल. म्हणून उत्तर लिहून घ्यायचं आहे. एका शेअरच्या दलालीची रक्कम 3 रुपये आहे. तर इथे आपला हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे.